खासदार साहेब, परभणीवरून या ठिकाणी आलाय, परभणीकरही मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत, काय सांगणार आहेत किंवा आता या आंदोलनाला कसा पाठिंबा आहे तुमचा?
या आंदोलनाला सगळ्याच लोकांनी अंतकरणातून पाठिंबा दिलेला आहे. हा विषय सगळ्याच्या अंतकरणातला आहे आणि त्याचं नेतृत्व जरांगे पाटील करत आहेत. समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितच ह्या आंदोलनाचं फलित आरक्षण मिळण्यामध्ये रूपांतरित व्हावं अशी सगळ्याची अपेक्षा आहे.
सरकार मागण्या मान्य करेल का, काय सांगणार आहेत?
आता सरकारनं काय करायचं सरकारचा विषय आहे, पण सरकारनं ह्या मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. गेल्या अनेक वर्षापासूनची ही मागणी आहे आणि सातत्यानं सरकार ह्या ठिकाणी पळकाडूपणाचं धोरण करतंय. आता पळायची वेळ नाही आहे, आता या ठिकाणी निर्णय घ्यायची वेळ आहे आणि सरकारनं हे महत्त्वाकांक्षी निर्णय घ्यावा ही आपल्याला नम्र विनंती आहे.
दादा एकीकडे सांगतायत की आता Mumbai मोकळी करा, म्हणजे ज्या ट्रॅफिक आहे ते मोकळं करा, आणि सरकार परवानगी फक्त एका दिवसाची दिलेली आहे, काय सांगणार आहे सरकारला तुम्ही?
बघा, परवानगी एका दिवसाची दिली काय, 10 दिवसाची दिली काय, दादाचं म्हणणं होतं की ज्या सरकारनं आपल्याला परवानगी दिली आहे त्या अर्थी सरकारच्या या मुंबईमध्ये शासकीय कुठेही अडथळा होता कामा नये, त्यासाठी आपल्या लावलेल्या गाड्या जागोजागी ज्या आहेत त्या काढा आणि पार्किंगच्या ठिकाणी लावा आणि रस्ते मोकळे करा लोकांसाठी. म्हणून हे मैदान मोकळं करा नाही म्हणले, रस्ते मोकळे करा, जेणेकरून इथल्या नागरिकांना त्रास होणार नाही, गणेश भक्तांना त्रास होणार नाही. परंतु हे आंदोलन चालणार आहे आणि आंदोलन हे दादा ठरवतील त्याप्रमाणे चालेल आणि दादा ठरवतील त्याप्रमाणे संपेल.